ओबीसी संघर्ष समिती अकोट तर्फे उपविभागीय अधिकारी यांना आज सर्व पक्षाच्या ओबीसी नेत्यांतर्फे देण्यात आले निवेदन. हजारोच्या संख्येने ओबीसी वर्ग होता उपस्थित.
आहे. आजचा जो आरक्षण, आजचा जो GR काढलेला आहे, हा दुर्बलतेवर नसून हा कशावर आहे हा तुम्हाला सुद्धा दिसत आहे. मला सांगा, जर जमीनदार जर आर्थिक हतबल असेल तर त्या जमिनीमध्ये काम करणारा शेतकरी, त्या काम करणारा मजदूर हा कुठून आर्थिक सक्षम होणार आहे? मला आज माझ्या लाडक्या देवाभाऊला हेच सांगायचं आहे की तुम्ही दोन भावामध्ये तेढ निर्माण करत आहे. आज मला सांगा, आपल्या घरामध्ये जर एखादा व्यक्ती विकलांग असेल तर आपल्या आपल्या घरातली हिस्से वाटणी आपले हे वडील कशा पद्धतीने करतात? जर आपला एखादा व्यक्ती, आपला भाऊ जर विकलांग असेल तर सर्वात जास्त वाटा हा आपल्या आज विकलांग भाऊला दिला जातो. मग मला सांगा, आज 70% जमिनीचा मालक हा मराठा समाज असताना आपल्या विकलांग भावाच्या ताटातली पोळी चोरून हा मराठा समाजाला देतोय. म्हणूनच माझी देवा भाऊला विनंती आहे, ही लाडकी बहीण विनंती करते की हा GRचा आम्ही विरोध करतो आणि या GR
जय ओबीसी!
याचा तुम्ही निर्णय घेतला पाहिजे.
जय ओबीसी!
अन्यथा ही लाडकी बहीण आज आपल्या विकलांग भावासोबत रस्त्यावर येईल आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये हा जो 27%चा आरक्षण आहे याच्यावर सुद्धा हा कब्जा करण्याचा जो प्रयत्न करत आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही आमच्यावर अन्याय करणाऱ्या भावांना आम्ही ही जागा दाखवून देऊ. जय ओबीसी, जय ओबीसी! लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जय ज्योती!